महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा रेल्वे सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आला आहे. महाराष्ट्रामध्ये रेल्वे सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभे करणारी धक्कादायक घटना घडलेली आहे. एसी कोचमधून तब्बल 5 ते 5.5 कोटी रुपयांचा सोन्याचा मुद्देमाल चोरीला गेल्याची माहिती समोर आली. सोन्याच्या व्यापाऱ्याची लॉक असलेली ट्रॉली बॅग रातोरात गायब झाली. या प्रकरणी कल्याण रेल्वे पोलिसांमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. कल्याण जीआरपीने गुन्हा नोंदवत तपास सुरू केला असून या प्रकारामुळे दीर्घ पल्ल्याच्या गाड्यामधील प्रवाशांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. अधिक माहितीसाठी पाहूया आमचा एक स्पेशल रिपोर्ट. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सोलापूरहून मुंबईकडे येणारी सिद्धेश्वर एक्सप्रेस गाडी क्रमांक 12116 ही 6 डिसेंबरच्या रात्री सोलापूरवरून सुटली. ही चोरी 6 आणि 7 डिसेंबरच्या दरम्यान सोलापूर कल्याण या रेल्वे मार्गावर रात्रीच्या वेळी घडल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. सिद्धेश्वर ट्रेन कल्याणकडे येईपर्यंत कोचमध्ये काहीच संशयास्पद दिसून आले नाही. मात्र सकाळी एका व्यापाऱ्याची बॅग गायब झाल्याचे लक्षात आल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. सदरहू बॅग मुंबईतील एका सोन्या चांदीच्या व्यापाऱ्याची असल्याचे समोर आले. स्थानिक प्रसारमाध्यमांनी त्याची ओळख अभयकुमार जैन अशी दिली आहे. बॅगेत जवळपास 4.5 ते 5 किलोपर्यंत सोन्याचे दागिने आणि इतर सोन्याचे सामान होते, ज्याची एकूण किंमत सुमारे 5 ते 5.5 कोटी रुपयापर्यंत असल्याचा प्राथमिक अंदाज अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. या सोन्याच्या व्यापाऱ्यांनी आपली ट्रॉली बॅग एसी कोचमधील बर्थ खाली लॉक करून ठेवली होती आणि तो प्रवासादरम्यान झोपला होता. रात्रीच्या सुमारास कोणीतरी बॅग काढून नेली, मात्र कोचमधील इतर प्रवाशांना किंवा पीडिताला याची चाहूल देखील लागलेली नाही. सिद्धेश्वर एक्सप्रेस सकाळी कल्याण जवळ आल्यानंतर व्यापाऱ्याने बॅग तपासली असता ती गायब असल्याचे चित्र दिसून आले आणि त्यानंतर लगेच TTE तसेच रेल्वे हेल्पलाईनला माहिती देण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. GRPF कडून सोलापूर ते कल्याण मार्गावरील विविध स्थानकावरील CCTV footage मागवण्यात आले आहेत. AC कोचमधील प्रवाशांचे जबाब नोंदवले जात आहेत. रेल्वे कर्मचारी पॅसेंजर लिस्ट तसेच वेटिंग लिस्टवरील काही नावांचीही चौकशी सुरू असल्याचे समजते. रेल्वेच्या AC कोचमधून लॉक असलेल्या बॅगेतून इतक्या मोठ्या प्रमाणात सोने चोरी होणे ही साधीसुधी बाब नाही, हा साधासुधा प्रकार नाही असे तपास अधिकाऱ्यांचे मत आहे. हा प्रकार एकट्या चोराने नव्हे तर संघटित टोळीने प्लॅन करून केल्याचा संशय व्यक्त केला जात असून प्रवाशांच्या हालचालींची तपशील माहिती असणाऱ्यांचीही तपासात समावेश केला जात आहे. या घटनेनंतर रेल्वेतील सुरक्षा यंत्रणा, विशेषतः दीर्घ पल्ल्याच्या AC कोचमधील गस्त, CCTV coverage आणि लगेज चेकिंगवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. सोलापूर मुंबई सिद्धेश्वर एक्सप्रेस मधील या चोरीच्या घटनेनंतर रेल्वे सुरक्षेचा संपूर्ण प्रश्न चर्चेत आला आहे. इतक्या मोठ्या रकमेचे सोने AC कोचमधून गायब होणे हे केवळ एका प्रवाशाचे नुकसान नसून संपूर्ण रेल्वे प्रशासनासाठी धोक्याची घंटा ठरत आहे.
प्रवासी संघटना आणि नागरिकांकडून रात्रीच्या गाड्यांमध्ये जादा RPF, GRPF गस्त, जास्त CCTV कॅमेरे आणि उच्च मूल्यांच्या मालासंदर्भात स्वतंत्र मार्गदर्शक तत्वांची मागणी केली जात आहे. तुमच्या मते रेल्वे प्रवास हा कितपत सुरक्षित मानला जातो? आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच NGTV Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील, देश विदेशातील ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.